नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आजच्या या खूप छान अशा व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहात. आज मी घरच्या घरी मुगाची डाळ तयार केलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय की आपले आजी आजोबा पहिल्या काळामध्ये यावरती पीठ वाटायचे, डाळी बनवायचे आणि आजकाल सुद्धा बऱ्याचदा गावामध्ये तुम्हाला हे बघायला मिळतं. शहरी भागात तर हे तुम्हाला अगदी दिसत सुद्धा नाही आणि तुम्ही बिलीव्ह करणार नाही, हे मी स्वतः घेतलेलं आहे आणि मला हे प्रमोशनसाठी आलं होतं, पण जातं म्हणजे माझ्यासाठी हे जे ट्रॅडिशनल गोष्टी आहेत त्या मला खूप आवडतात आणि मी ते जपण्याचा सुद्धा प्रयत्न करते. तर जर तुमच्याकडे जातं असेल, तुम्ही नवीन घेतलं असेल तर ते रेडी कसं करायचं ते बघूयात. सगळ्यात प्रथम काय करायचं, त्यावरती पाणी टाकून पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर ही अशा पद्धतीची काळी घासणी घ्यायची, एकदम सॉफ्ट घासणी घ्यायची नाही, म्हणजे याच्यामध्ये जे खर आहे, जे छोटे छोटे दगड आहे ते निघण्यास मदत होते. साबण लावायची गरज नाही खरं तर, कारण इथे या घासणीलाच ऑलरेडी होतं थोडंसं, त्यामुळे तुम्हाला फेस दिसतोय, पण मी साबण लावलेला नाहीये. आपला मेन पर्पज आहे की याचा जो काही खर आहे ती निघायला पाहिजे. इथे जी खर आहे ना ती 50% निघून जाते या पद्धतीने. आता बघा, जातं जे असतं ते दोन्ही बाजूनी असं खरबडीत असतं. आता इथे जे तुम्ही जातं बघता आहात हे जातं वरच्या बाजूने, म्हणजे बघायला गेलं तर आपण जो कडप्पा असतो किंवा आपलं जे टाइल्स असतं किचन प्लॅटफॉर्म, त्या पद्धतीने अगदी सपाट गुळगुळीत आहे. पण जिथे आपल्याला काम करायचं तो म्हणजे रखरखीत असा आहे. आता इथे बघा, मी खाली चटई टाकली आहे आणि त्यावरती एक कपडा टाकलाय. ते जे जात आहे ते सुकू द्यायचं आहे आपल्याला जेव्हा आपण घासणीने घासतो तेव्हा, आणि सुकल्यानंतर तुम्हाला ही प्रोसेस करायची आणि असा कपडा, चांगला स्वच्छ कपडा आपला अंथरायचा आहे. जर आपल्याला डाळ बनवायची आहे तर ती डाळ यावरतीच पडते, त्यामुळे आपल्याला खाली असा अंथरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे जातं जे आहे ते पूर्ण आपल्याला सुकल्यानंतर आता पुढची प्रोसेस करायची आहे. 50% काम झालं आहे, 50% बाकी आहे. तांदूळ, शाळू किंवा ज्वारी काही घेऊ शकता आणि यामध्ये तुम्हाला हे असं वाटायचंय. आता बघा, जातं ना हे 4 प्रकारचे असतात, म्हणजे याच्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये साईज सुद्धा असते, small size, medium size, L size, XL size. मी हे जे जातं घेतलं आहे ते दळण दळण्यासाठी नव्हे तर डाळी बनवण्यासाठी घेतलेलं आहे. दळण दळण्यासाठी तुम्हाला ते अजून रखरखीत आणि एकदम खरबड जातं भेटेल. बघा, हे डाळी बनवण्याचं आहे. यामध्ये फक्त तांदूळ असेल तर तांदूळ हा तुकडा होतो, पण तांदूळचं पीठ होत नाही. आता मी इथे ना 2 मूठ तांदूळ हे यामध्ये चांगले वाटून घेतले, म्हणजे जी खर आहे ती निघून जाईल. ज्वारी, शाळू तुम्ही हे घेऊ शकता आणि त्यानंतर आपलं खरं तर ते रेडी होईल. आता बघा, जर तुम्हाला घरच्या घरी जर पीठ बनवायचं आहे तर त्यासाठी वेगळ्या पद्धतीचं आहे. मी तुम्हाला खाली ना डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देईल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर. खरं तर हा काही प्रमोशनल व्हिडिओ नाहीये, मी कसं जातं तयार केलं हेच बस मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि माझ्याकडे पाटा असेल किंवा मोठा खलबत्ता असेल, मला हे प्रमोशनसाठी आलं होतं, पण मला हे प्रमोशन मी यासाठी घेतलं की त्यांनी मला पैसे वगैरे दिले नाही, फक्त प्रोडक्ट दिलाय. पण तेच की पूर्वी जे वापरायचे त्या गोष्टी कुठेतरी त्याचा वापर ते मान्य आहे की आपण रोज करणार नाही आहोत, पण कुठेतरी ते आपल्या घरामध्ये असावी अशी माझी इच्छा होती. कधीतरी त्याचा वापर तर होईल असं वाटत होतं. त्यामुळे बघा अशा पद्धतीने तांदूळ यामध्ये पूर्ण मी भरडून घेतलेला आहे. 5 ते 7 मिनिटं मी ही प्रोसेस केली आहे आणि पूर्ण जोपर्यंत त्या तांदूळचा तुकडा तुकडा होत नाही तोपर्यंत मी याला घासलं, म्हणजे जी खर आहे ना ते पूर्ण निघून जाते. आता हा जो तांदूळ आहे आपल्याला वापरायचा नाहीये. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने हे आपण भरडून घेतलेलं आहे, पूर्ण यामध्ये जी खर असते. त्यानंतर काय करायचं, ओल्या कापडाने नाही तर कोरड्या कापडाने हे पुसून घ्यायचं आहे. आणि आता मी तुम्हाला यावरती डाळ बनवून दाखवणार आहे. तुम्हाला सांगते, मी जेव्हा यावरती डाळ बनवायला लागले मला अक्षरशः माझे आजी आजोबा, मम्मी पप्पा त्यांची आठवण आली की पहिल्या काळामध्ये खरंच सगळे असे बसून हे दळायचे आणि त्यांचे हात सुद्धा दुखायचे, पण एवढ्या जणांचं यावरती दळल्या जायचं. किती कष्ट केले असेल बिचाऱ्यांनी आणि त्यासाठीच मी खरं तरी जातं घेतलेलं आहे. तर मी इकडे अख्खे मूग घेतले. तुम्ही यामध्ये मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि तुरीची डाळ सुद्धा बनवू शकता. थोडंसं बघा असं वरती उचलायचं, म्हणजे हे बघा इथे थोडासा असा स्पेस तयार होतो, तुम्हाला जर दिसत असेल. आणि जेव्हा डाळ बनवली जाते तेव्हा डाळ बनवत असताना जास्त प्रेशर सुद्धा लागत नाही, जेवढं की प्रेशर तुम्हाला पीठ बनवताना लागतं बघा. आणि खूप अलगदरित्या वरती उचलून नंतर गोल गोल असं फिरवायचं. एवढा गॅप बघा तुम्हाला मी जवळून दाखवते, असा गॅप हवाय. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात मला खरंच कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील. या पद्धतीने गोल गोल फिरायचं जोपर्यंत तुम्ही त्यामध्ये मूग किंवा उडीद टाकला असेल, अख्खा उडीद मूग, तो जोपर्यंत यामध्ये पूर्ण जात नाही बघा, आपोआप जातो म्हणा, तो आपल्याला काही टाकायची गरज पडत नाही. आणि बाजूने अशी बघा आपली डाळ पडायला लागलेली आहे. एवढं जबरदस्त आहे आणि मला हे खूप आवडलं. आणि माझ्या घरात तर खरंच हे एकदम छान ट्रॅडिशनल आपण म्हणू शकतो जातं आलेलं आहे. यामध्ये वेगवेगळे प्रकार तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तर बघू शकता घरच्या घरी आपली मुगाची डाळ तयार झालेली आहे आणि किती छान पद्धतीने तयार झाली आहे, बिलकुल तुटली नाहीये. अख्खी मुगाच्या डाळीचे 2 तुकडे झाले आहेत, साली सगट. तर किती भारी ना. सर तुमच्या घरी जर जातं असेल किंवा तुम्हाला खरेदी करायचं असेल तर ते जे जात आहे ते अशा पद्धतीने तयार करा. आणि जातं जेव्हा निवडता तर निवडत असताना तुम्हाला ते कशासाठी हवंय हे घेणाऱ्याला विचारा, म्हणजे आम्हाला याच्यासाठी हवंय, तर ते बरोबर त्याचे प्रकार असतात आणि तशा हिशोबाने घ्यायचंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मंडळी.